तर भारतीय जनता पक्षामध्ये आल्यापासून आम्हाला असं वाटतं का आम्ही खरंच नगरसेवक आहोतच. मी नव्हते, दादा होते, पण मी नव्हते तरी मला वाटत होतं मी 100% नगरसेवक आहे. आणि मला कितीतरी लोकांनी वल्गना केल्या का तुम्हाला तिकीट देणारच नाही, पण आज आमच्या प्रशांत दादांनी आणि आमच्या प्रीतम दादांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला तिकीट दिला आणि माझी प्रभाग 10ची जनता 100% माझ्या पाठीशी आहे. आज मी प्रभागमध्ये फिरलेच नाही, पण तरी माझ्या माता भगिनी आज तुम्ही बघितल्या असत्या की न बोलवता एवढ्या माता भगिनी जर माझ्यासोबत आहेत, माझे सर्वच बंधू असतील, माझ्या काका आजोबा जे आपले सगळेच नागरिक प्रभाग 10चे ते सर्वच माझ्यासोबत आहेत आणि मला वाटतं ह्या वेळेस माझा 100% विजय हा पक्काच आहे.
जनतेने तुम्हाला का स्वीकारावं?
जनतेने मला स्वीकारावं कारण जो कोणतरी नेता किंवा कार्यकर्ता असतो तो काम करतो. मी माझ्याजवळ कुठलाही पद नव्हता तरी मी अहोरात्र जनतेसाठी उपलब्ध असते. महिलांचे कुठलेही प्रश्न असू देत, मी पोलीस स्टेशन असेल, काय शाळेची कामं असतील, पोरांसाठी काही ना काही करतच असते मी. आणि हॉस्पिटलची बिलं हे मी नेहमीच करत असते, कारण आपल्या हातात सही नाही की मी काय कॉन्क्रीट विंक्रीट करू शकते. पण मी प्रत्येक माझ्या प्रभागातच नव्हे पूर्ण कलंबोलीमध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील असते.